माझे नाव दीपिका आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचे मन हेलावेल. कोणाच्याही मुलीसोबत असे घडू नये असे माझ्या बाबतीत घडले. उलट माझ्यासोबत जे घडले ते कोणाच्याही बाबतीत घडू नये अशी मी प्रार्थना करते. माझ्या आईवडिलांनी मला खूप प्रेमाने वाढवले आणि मग मी एका कुटुंबात लग्न केले जिथे माझ्यासोबत असे काही घडले ज्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. लग्नानंतर सासरच्या घरी गेले तेव्हा पहिल्या रात्रीच रात्र हळूहळू जात होती. विचित्र अस्वस्थता मला त्रास देत होती. माझे डोके प्रचंड वेदनांनी जड होत होते. मनावर खूप ओझं आहे असं वाटलं. माझ्यासोबत असं का होतं आणि किती दिवस हे घडत होतं माहीत नाही. मला काहीच समजत नव्हते. पण आता जेव्हा माझ्या लक्षात येऊ लागलं तेव्हा हे सगळं माझ्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच होत होतं. इथे माझ्या सासरच्या घरी काही चुकत होतं का? माझ्या सासरच्यांना मला वेड लावायचे होते असे तर नाही? पण हे लोक असे का करतील? लग्नाआधी मी माझ्या सासरच्यांनाही ओळखत नव्हते आणि माझ्या सासूबाईंनी स्वतः तिच्या मुलाचे नाते माझ्या घरी आणले होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करायला बसले तेव्हा माझं डोकं खूप दुखत होतं आणि मी कधी शुद्धीवर आले आणि कधी बेशुद्ध झाले ते मलाही कळलं नाही. माझे मन विचित्र झाले होते. या कोवळ्या वयात मला आणखी काय सहन करावे लागेल हे मला माहीत नव्हते, कारण वयाच्या 19व्या वर्षी माझे लग्न झाले होते. मी माझ्या संवेदनांमध्ये नव्हते आणि मी काय करत आहे किंवा काय करत नाही याची मला कल्पना नव्हती. मला असे वाटत होते की मी कोणाच्या ताब्यात आहे, दुसरा कोणीतरी मला चालवतो, माझ्या चाव्या दुसऱ्याच्या हातात आहेत, जो मला त्याच्या इच्छेनुसार चालवतो. पण मला समजले नाही की तो कोण होता, माझ्यावर हे सर्व कोण करत आहे आणि तो माझ्यासमोर का येत नाही. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात कधीही कोणाचा वाईट विचार केला नाही किंवा मी चुकूनही कोणाशी रागाने वागले नाही, कारण मी लहानपणापासूनच खूप हसतमुख आणि सगळ्यांसोबत आनंदाने हसत बोलायचे. म्हणूनच माझे वागणे माझ्या सर्व नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना खूप चांगले वाटायचे. पण लग्नानंतर मी पूर्णपणे बदलून गेले होते. माझे हास्य कुठेतरी नाहीसे झाले होते. खरं बोलायचं तर हे माझ्या सासरचे लोक होते, पण अनोळखी लोकांमध्ये मला एकटे वाटत होते. मला स्वतःचे भान नव्हते. माझ्यासोबत दिवस कसा निघून जातो आणि रात्र कशी निघून जाते हेच कळत नव्हते. मला काहीच कळत नव्हते. कधीकधी माझ्या सासूबाई मला कोणत्याही प्रश्न किंवा उत्तर द्यायची तेव्हा मी माझ्या सासूबाईंकडे मोठ्या आश्चर्याने आणि व्यथित होऊन बघायचे आणि त्यांना पाहून खूप अस्वस्थ व्हायची. माझ्या नणंद आणि सासू आपापसात गुपचूप बोलायच्या. मी जेव्हाही त्यांच्याजवळ जायचे तेव्हा त्यांना काही कळत नाही असे वागायच्या. शिवाय माझ्या पतीचे वागणेही माझ्याशी नेहमीच उद्धट होते. जेव्हा कधी माझा नवरा माझ्याजवळ यायचा तेव्हा मी त्याच्यापासून दूर जायचे आणि रडायला लागायचे. माझे भान हरपून जायचे. माझा नवरा शशीला पाहून मी अशी प्रतिक्रिया का द्यायची हे मला समजत नव्हते. माझा नवरा मला परत परत विचारून थकून जात होता की काही प्रॉब्लेम आहे का, तू का रडत आहेस? पण मी त्यांना कोणतेही उत्तर दिले नाही. माझे पती माझ्या अशा कृती पाहून मला सर्व प्रकारचे प्रश्न विचारत होते, जसे की तुला कोणी दुसरे आवडते का आणि तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे का, तू माझ्यासोबत खुश आहेस ना, तुला माझ्याशी लग्न करायला भाग पाडले गेले आहे का? आणि प्रत्येक वेळी मी त्यांच्या प्रश्नांवर नकारार्थी मान हलवत असे, कारण माझ्या पतीच्या मनात शंका निर्माण होऊ नये.
मी जरी बरी असायची पण माझा नवरा माझ्या जवळ आला की मला काय होत होते माहीत नाही. माझं डोकं दुखायला लागायचे, जणू काही माझ्या शरीरात जीवच नव्हता. माझ्या लग्नाला फक्त 1.5 महिना झाला होता आणि या 1.5 महिन्यातच हे सगळं घडलं होतं. मला काहीच समजत नव्हते. या सगळ्या विचित्र गोष्टी माझ्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच घडत होत्या. मी कुणालाही काही बोलू शकत नव्हते. एकीकडे मी माझ्या नवऱ्याकडून खूप अडचणीत होते आणि दुसरीकडे माझे काय होणार याची काळजी मला वाटत होती आणि एकीकडे माझ्या सासूबाईंनी मला खूप त्रास दिला होता. एकतर माझी तब्येत बरी नव्हती, वर माझ्या सासूबाई मला काही ना काही काम करायला सांगत होत्या. माझा नवरा रागावून घराबाहेर जायचा. माझा नवरा निघून गेल्यावर माझी सासू खोलीत यायची आणि म्हणायची, माझ्या खोलीत जा आणि सासऱ्यांचे पाय दाब. मी आता म्हातारी झाली आहे, माझ्या हातात जास्त आयुष्य उरले नाही. माझ्या सासूबाईंचे हे विधान मला फार विचित्र वाटत होते. मला लाज वाटायची की माझ्या म्हाताऱ्या सासऱ्यांचे पाय दाबावे लागतील, पण काही फरक नाही, ते माझ्यासाठी वडिलांसारखे आहे. पण आता मी नवीन वधू होते आणि मग माझी तब्येतही बरी नव्हती. माझ्या सासूबाईंच्या सल्ल्यानुसार मी माझ्या सासऱ्यांच्या खोलीत जायचे आणि मी पण त्यांचे पाय दाबू लागायचे. मी माझ्या सासऱ्यांच्या खोलीत गेल्यावर फक्त 10-15 मिनिटेच गेली असतील. मग माझ्या सासूबाई ज्यूसचा ग्लास घेऊन यायची आणि ती म्हणायची, हा रस पी, पाय दाबून थकवा आला असेल. मला आतून खूप अशक्तपणा जाणवत असल्यामुळे मी थकून जायचे. म्हणूनच मी माझ्या सासूने तयार केलेला संत्र्याचा रस प्यायचे. आता रोज जेव्हा मी सासऱ्यांचे पाय दाबायला रूममध्ये जायची तेव्हा सासू माझ्यासाठी ज्यूसचा ग्लास घेऊन यायची. पण ज्यूसचा ग्लास मी ओठांवर ठेवताच आतल्या रसातून एक विचित्र वास येत असल्याचे मला दिसायचे. एवढा कडू वास येत होता की जणू काही औषध रसात मिसळले आहे. मी माझ्या सासूबाईंना समजावण्याचा प्रयत्न केला तरी ती म्हणायची, पिऊन घे, मी तुझ्यासाठी खूप प्रेमाने तयार केला आहे. तिच्याकडून एवढी छान गोष्ट ऐकून मला ते प्यावेसे वाटत होते. पण ज्यूस प्यायल्यानंतर काही वेळाने मला एक विचित्र प्रकारची नशा येऊ लागली आणि मग मला काहीच कळत नव्हते की मी कुठे आहे आणि माझ्यासोबत काय झाले. सकाळी डोळे उघडले तेव्हा मी माझ्या खोलीत हजर असायचे. मी माझ्या खोलीत कधी आणि कशी आले ते मला आठवत नव्हते. त्याचवेळी माझ्या पोटात आणि पायांमध्ये खूप वेदना होत होत्या. रात्रभर मी काय केले तेच कळत नाही असे वाटत होते. रोज सकाळी माझी सासू खोलीत यायची आणि म्हणायची, तुला बरे वाटत आहे का? स्वतःची काळजी घे आणि वजन उचलू नको. माझ्या सासूबाईंच्या या विधानाचा मला अर्थ कळत नव्हता. कळत नाही ती मला असे का सांगायची. माझ्या सासूबाईंची कृती मला विचित्र वाटू लागली होती. मी माझ्या आईवडिलांच्या घरी असताना खूप बोलायचे, पण लग्न झाल्यापासून मी कोणाशी जास्त बोलूच शकत नव्हते. एके दिवशी मी स्वयंपाकघरात गेले तर स्वयंपाकघरात पपई ठेवलेली दिसली. मी एक पपई उचलली आणि स्वतः खाण्यासाठी कापायला सुरुवात केली. मग माझी सासू किचनमध्ये आली आणि ती येताच तिने लगेच माझ्या हातातून पपई हिसकावून घेतली आणि म्हणाली की हे तुझ्यासाठी नाही, तू हे खाऊ शकत नाही. हे ऐकून मला धक्काच बसला. मी पपई का खाऊ शकत नाही? मला काहीच समजत नव्हते. एका रात्री मी ज्यूस पिऊन बेशुद्ध का होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा सासऱ्यांच्या खोलीत जाऊन त्यांचे पाय दाबायला गेले आणि सासूने ज्यूस आणला तेव्हा मला ज्यूस प्यावासा वाटला नाही.
मी तो रस माझ्या सासऱ्यांच्या पलंगाखाली त्यांच्या नजरेआडून लपवून फेकून दिला आणि मग मी बेशुद्ध होण्याचे नाटक करू लागले. त्यानंतर मी जे पाहिले ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी खूप सुंदर होते. माझ्या सौंदर्याची सगळीकडे चर्चा होती. सुंदर असण्याबरोबरच मी खूप हसतमुखीही होते. माझे काही नातेवाईक म्हणायचे की या मुलीला सुंदर असण्याबरोबरच हिची वागणूकही चांगली आहे आणि जर कोणाला तिच्याशी बोलायचे असेल तर त्याने तिच्याशी बोलतच राहावे असे वाटते, कारण तिची बोलण्याची शैलीही खूप चांगली आहे. मी जिथे गेले तिथे बघणारा मला बघतच राहायचा. म्हणूनच माझ्या आईवडिलांनी माझ्या घरातून बाहेर पडणे खूप कमी केले होते. ज्याने मला पाहिले तो माझ्याकडे पाहत राहायचा आणि माझी स्तुती करण्याशिवाय थांबू शकत नव्हता. मलाही ते आवडत होते. मला पाहताच लोक माझे कौतुक करायचे. माझ्या सौंदर्यामुळे मला लवकरच नातेसंबंध येऊ लागले. आपल्या मुलीने उच्च शिक्षण पूर्ण करून काहीतरी सक्षम व्हावे अशी माझ्या आईवडिलांची इच्छा होती आणि मलाही तेच हवे होते. पण कदाचित माझं खूप सुंदर असणं ही माझ्यासाठी समस्या बनली होती. मी कुठेही गेले तरी मुलं माझ्याकडे टक लावून बघायची आणि माझा पाठलाग करण्याचा प्रयत्न करायची, माझ्याशी बोलायचा प्रयत्न करायची. मी त्या प्रकारची मुलगी नव्हते. म्हणूनच मी कधीही कोणत्याही मुलाच्या प्रपोजलला प्रतिसाद दिला नाही. मग अशा लोकांना कंटाळून माझ्या वडिलांनी माझे लग्न करण्याचा निर्णय घेतला. असो, मी पण या सगळ्या गोष्टींना कंटाळले होते. सुंदर असणं हा या जगात खूप मोठा गुन्हा आहे. मला वाटायचं की माझ्याकडे फक्त सामान्य चेहऱ्याची मुलगी असती तर कदाचित मला पुरुषांची नजर इतकी टाळावी लागली नसती आणि आयुष्य माझ्यासाठी इतके कठीण झाले नसते. परंतु माझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींची ही सुरुवात होती हे मला फारसे माहीत नव्हते. पुढे माझ्या आयुष्यात आणखी अडचणी येणार होत्या. मग एके दिवशी एका मुलाचे नाते माझ्या घरी आले, जे माझ्या आईवडिलांवर त्यांच्या मुलाचे लग्न माझ्याशी करण्यासाठी खूप दबाव आणत होते. आता माझ्या आईवडिलांनी हे नातं स्वीकारलं होतं, माझी इतकी नाती आल्यावर आणि मुलांच्या हट्टामुळे. माझ्यासाठी अनेक नाती होती जी माझ्यासाठी परफेक्ट नव्हती आणि माझ्या लहान वयाचा विचार करून माझ्या वडिलांनी त्या संबंधांना नकार दिला होता. पण आता या मुलाशी असलेले माझे नाते खूप चांगले होते. त्याचे नाव शशी होते आणि त्याचे कुटुंबही खूप चांगले होते. शशीची आई आणि त्याची बहीण माझ्या आईवडिलांशी संबंध जोडण्यासाठी खूप आग्रही होत्या. आमच्या घरी सर्व काही उपलब्ध आहे, आम्हाला हुंडाही नको असे त्यांनी सांगितले होते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आमच्या घरी या आणि बघा, देवाने आम्हाला सर्व काही दिले आहे. माझ्या आईवडिलांना वाटले की कदाचित हे चांगले लोक आहेत आणि आमची मुलगी इथे खूप आनंदी असेल. त्यामुळेच माझे शशीशी नाते पक्के झाले. आणि मग माझ्या आईने देखील सांगितले की आम्ही आमच्या मुलीचे अनेक संबंध याआधी नाकारले आहेत, कुणास ठाऊक आमची मुलगी या घरात खूप आनंदी असेल. आणि असो, पूर्वीच्या काळी फक्त तरुण मुलींचीच लवकर लग्न होत होती. सर्व मुली सहज जुळवून घेत होत्या. आजच्या जमान्यात मुलींची लग्न मोठ्या वयात होतात, त्यामुळेच मुलींना नीट जुळवून घेता येत नाही. आणि मग जर आमच्या मुलीने इतर मुलींना सासरच्या घरी भांडताना पाहिलं तर ती सुद्धा त्यांचीच कॉपी करेल. म्हणूनच मी म्हणतो की आम्ही आमच्या मुलीचे लवकरात लवकर लग्न केले पाहिजे, जेणेकरून ती तिच्या घरी लवकर जुळेल आणि आनंदी राहील. पण तरीही मला शिक्षण करायचे होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या आईवडिलांना माझं लग्न करण्याची घाई झाली होती. मी विचार केला, चला, माझा नवरा चांगला असेल तर मला अजून काय पाहिजे. असं असलं तरी नवरा चांगला असावा आणि तिची काळजी घ्यावी अशी प्रत्येक मुलीची इच्छा असते. मला एवढंच हवं होतं. माझा नवरा दिसायला खूप चांगला होता, कारण मी त्याचा फोटो पाहिला होता, पण मला त्याच्या स्वभावाबद्दल काहीच माहिती नव्हती. तसंच आधी माझी शशीसोबत एंगेजमेंट झाली. ज्या दिवशी माझी शशीसोबत एंगेजमेंट झाली होती त्या दिवशी माझ्या नणंदेने मला सांगितलं होतं की माझ्या भावाने तुला पहिल्यांदा पसंत केलं आहे.
म्हणूनच त्याने घरी एवढा गोंधळ घातला होता. तर तुमचे नाते पक्के झाले. भावाने तुला कुठेतरी लग्नात पाहिलं होतं आणि तेव्हापासूनच त्याने ठरवलं होतं की ही मुलगी आपली बायको होईल. त्याने आईबाबांवर खूप दबाव टाकला होता की नाते तुझ्या घरी पाठवा आणि ताबडतोब नाते घेऊन या मुलीच्या घरी जा. काहीही झालं तरी भावाला तुझ्याशी लग्न करायचं होतं आणि भाऊ एवढा आनंदी आहे की त्याच्या आनंदाला सीमा नाही. म्हणूनच आम्ही तुमचे नाते आणले होते. माझी नणंद मला हसत हसत हे सर्व सांगत होती आणि मी पण हे ऐकून मनातल्या मनात हसत होते. माझ्या भावी पतीने माझ्यावर इतके प्रेम केले का की त्याने मला पाहताच पहिल्या क्षणी त्याचे हृदय गमावले. हे सर्व ऐकून माझ्या हृदयात एकाच वेळी प्रेमाचे अनेक दिवे पेटले. माझ्या डोळ्यात माझ्या भावी आयुष्याची सुखद स्वप्ने दिसू लागली. तुमचा भावी नवरा तुम्हाला कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त पसंत करतो ही खूप आनंदाची भावना आहे. मग माझ्या नंदेने माझ्याकडून माझा मोबाईल नंबर घेतला. माझ्या लग्नाची तारीखही लवकर निश्चित झाली. एंगेजमेंटनंतर काही दिवसांनी माझ्या पतीने मला कॉल केला आणि अशा प्रकारे मी माझ्या भावी पतीशी खूप वेळ प्रेमाने बोलायचे. मला तो खरोखर खूप आवडत होता. त्यांचे बोलणे खूप छान होते आणि तो माझा खूप आदर करत होता. त्याने माझ्यावर वेड्यासारखे प्रेम केले. तसेच काही दिवसांनी माझे लग्न झाले आणि मी तेथून निघून माझ्या सासरच्या घरी आले, कारण माझ्या पतीला लग्नाची घाई होती. तो खूप शिकलेला होता, त्याच्याकडे चांगली नोकरीही होती. त्याच्या घरात देवाने दिलेले सर्व काही होते. म्हणूनच त्यांनी हुंडा नाकारला होता. तो म्हणाला की मला फक्त तुझी इच्छा आहे, तू माझ्या आयुष्यात आलीस तर मला वाटेल की देवाने मला सर्व काही दिले आहे. माझे आईवडील गरीब होते असे नाही. माझ्या आईवडिलांनी मोठ्या थाटामाटात माझे लग्न केले. कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. माझ्या वडिलांनी मला उत्तम हुंडा दिला असता, पण शशीच्या घरच्यांनी नकार दिला होता. आमचे सर्व नातेवाईकही शशीच्या कुटुंबाचे कौतुक करत होते आणि सांगत होते की दीपिकाला खूप चांगले सासरचे घर मिळाले आहे. मला आतून भीती वाटत होती की माहीत नाही एवढ्या घाईत लग्न करून मग हुंडा नाकारणारे हे लोक कोण होते, त्यांना काय हवं होतं. माझ्या मनात अशा गोष्टी का घुमत होत्या? तर मला फक्त शशीचीच काळजी असायला हवी होती. शशी माझ्याशी नेहमी छान बोलायचा, पण मी तिथून निघून सासरच्या घरी गेल्यावर या सगळ्या फालतू गोष्टी मनातून काढून टाकल्या आणि नव्या आयुष्याला सुरुवात केली. माझ्या शशीशी लग्न झाले. निघून आल्यावर मी सासरी आले आणि सर्व पाहुण्यांमध्ये बसले होते. लाल रंगाच्या लेहंग्यात मी नववधूच्या रूपात खूप सुंदर दिसत होते आणि सगळे माझे कौतुक करत होते. मला पाहणाऱ्या प्रत्येकाने लगेच माझ्या पतीचे नाव घेतले आणि सांगितले की शशीने लॉटरी जिंकली आहे, त्याला इतकी सुंदर बायको मिळाली आहे. वर मी पार्लरकडून रेडी झाले होते, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर आणखीनच चमक होती. मग मला माझ्या रूममध्ये नेले गेले. आता रूममध्ये गेल्यावर मी माझ्या पतीची वाट पाहत होते. शशीला मी खूप आवडते हे मला माहीत होतं आणि माझी इच्छा होती की मी माझा पदर उचलल्याबरोबर माझे सुंदर रूप पाहून माझा नवरा अजूनच माझ्या प्रेमात पडावा. पण माझा नवरा येण्याआधीच माझ्या सासूबाई खोलीत आल्या आणि ती माझ्या जवळ बसली आणि माझ्याशी बोलू लागली. माझ्या सासूबाईंनी ग्लासात पाणी आणलेलं मी पाहिलं. ती मला म्हणाली, सुनबाई पाणी पी, मी तुझ्यासाठी पाणी आणले आहे. तर मी पाहिले की खोलीत पाणी आणि काचेचा ग्लास आधीच उपस्थित होता. आता मी माझ्या सासूने खूप प्रेमाने आणलेले पाणी प्यायले होते आणि मग मला पण खूप तहान लागली होती. सासूबाईंनी दिलेले पाणी मी प्यायले.
त्यानंतर आणखी काही बोलणे झाल्यावर माझ्या सासूबाई खोलीतून निघून गेल्या. पण पाणी प्यायल्याबरोबर मला विचित्र वाटायला लागलं. माझं मन खूप भटकायला लागलं. काही वेळाने माझ्या खोलीत कोणीतरी आल्यासारखे वाटले. माझे पती खोलीत आले होते. येताच त्याने खोलीचा दरवाजा आतून बंद केला. मग तो बेडवर माझ्याजवळ बसला. पण शशी रूममध्ये येताच मला एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. माझे शरीर पूर्णपणे थरथरू लागले. हे सगळं माझ्यासोबत का होतंय माहीत नाही. प्रथम माझे पती माझ्याशी एक दोन गोष्टींबद्दल बोलले. त्यानंतर त्यांनी माझा पदर उचलला. त्याने मला स्पर्श करताच अचानक मला कळेना काय झाले की मी त्याला माझ्यापासून दूर ढकलले. शशी या सगळ्यासाठी तयार नव्हता. मी त्याच्याशी एवढं वाईट वागू शकते यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. अचानक आलेल्या अशा धक्क्यामुळे शशी बेडवरून खाली पडला आणि शशी मोठ्या आश्चर्याने माझ्याकडे बघत होता. मलाच समजत नव्हते की मला अचानक काय झाले आणि मी हे का करत आहे. मी स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण मला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हते. मी माझ्या पतीला भेटण्यासाठी किती वेळेपासून वाट पाहत होते हे मला माहीत नाही. मग मला अचानक आज काय झालं? माझा नवरा उभा राहिला आणि मला पुन्हा हलवले आणि म्हणाला, दीपिका, तुला काय झाले आहे? जेव्हा त्याने मला पुन्हा स्पर्श केला तेव्हा मी बेशुद्ध झाले आणि जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी पाहिले की माझ्या पलंगाच्या आसपास घरातील महिला उपस्थित होत्या आणि त्या सर्व महिला माझ्याबद्दल अनेक प्रकारच्या गोष्टी सांगत होत्या. एक स्त्री म्हणू लागली की ती वधू खूप सुंदर आहे, म्हणूनच ती थोडी घाबरली आहे. महिलांबद्दल ज्या या सगळ्या चर्चा मला अस्वस्थ करत होत्या. मी माझ्या नंदेला सांगितले की कृपया या महिलांना येथून बाहेर काढा, मला खूप गरम वाटत आहे. मग माझ्या नंदेने सर्व पाहुण्यांना रूममधून बाहेर काढले. मग मला हायसे वाटले. मग माझी तब्येत बरी झाली आणि शशी पुन्हा खोलीत आला आणि तो माझ्याशी प्रेमाने बोलला आणि माझा हात त्याच्या हातात धरून म्हणाला, दीपिका, तुला काय झाले? तुझी तब्येत बिघडली आहे तर तू मला आधी सांगितले असतेस. तू फारच सुंदर दिसत आहेस. तुझ्या लक्षात आले असेलच. तुझी स्तुती करण्याइतपत मला तुला भेटण्याची संधीही मिळाली नाही. पण ठीक आहे, काही हरकत नाही, मी आता करतो. शशी खूप लाजलेला दिसत होता. मला शशीशी बोलायचं होतं, पण पुन्हा मला काय झाले माहीत नाही आणि मी शशीला पुन्हा धक्का दिला. तो जमिनीवर पडला. माझ्या बाबतीत पुन्हा तेच झालं. या अटीला मी कोणतेही नाव देऊ शकत नव्हते. यावेळी शशी या कृतीने चांगलाच संतापला आणि दार वाजवून तो खोलीच्या बाहेर गेला. मला माझ्या या घाणेरड्या सवयीची खूप लाज वाटली आणि मी रडू लागले. ती रात्र मी रडत घालवली. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत सर्व पाहुणेही आमच्या घरातून निघून गेले होते. त्या दिवसानंतर हे रोजच होऊ लागले. जेव्हा जेव्हा माझा नवरा माझ्या जवळ येऊन मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा मी लगेच माझ्या पतीला माझ्यापासून दूर ढकलत असे. या गोष्टीवरून माझा नवरा माझ्यावर रागवायचा आणि भांडण करू लागायचा आणि भांडण करून घराबाहेर निघून जायचे. तो संपूर्ण रात्र घराबाहेर घालवू लागला. शशीने एक दिवस सहन केले, दोन दिवस सहन केले. त्यानंतर कदाचित ते सहन करणे त्याच्या मनाच्या पलीकडे होते. तो माणूस होता, किती दिवस त्याचा अपमान सहन करणार? एक दिवस शशी मला रागात म्हणाला, तुला काय प्रॉब्लेम आहे? तसे तर तू पूर्णपणे ठीक आहेस. मी तुला स्पर्श करण्याचा प्रयत्न करताच तू अचानक वेड्यासारखी वागायला लागतेस. तुझ्या या वागण्याने मी कंटाळलो आहे. लग्नापूर्वी तू खूप गोड बोलायचीस आणि तुझं लग्न झाल्यापासून तू मला तुझ्या जवळ येऊ देत नाहीस. मी तुझ्यावर किती प्रेम केले होते. माझे नाते तुझ्या घरी पाठवण्यासाठी मी माझ्या कुटुंबाशी किती भांडलो आणि तू आहे जी नेहमीच माझा अपमान करत असते.
मला शंका आहे की तुला माझ्याशी लग्न करायचे नव्हते आणि तुला दुसरे कोणीतरी आवडते. लग्नाआधी आपलं बोलणं झालं होतं म्हणून तुला मला हे सांगता आलं असतं. तुझ्या आईवडिलांनी बळजबरीने तुझे लग्न माझ्याशी लावले आहे. शशी रागाने वेडा झाला होता आणि इथे रडून रडून माझी अवस्था वाईट झाली होती. मी माझ्या पतीला माझ्या बचावात काहीही सांगू शकले नाही. मी फक्त नकारात डोके हलवत राहिले आणि माझ्याकडे काही बोलायला शब्द नव्हते. आणि त्या दिवसापासून शशीने माझ्याशी बोलणे पूर्णपणे बंद केले होते. माझ्या जवळ येणे तर सोडाच, खरे तर मी तिथे असताना तो खोलीतही येत नव्हता. तो घराच्या दुसऱ्या खोलीत जाऊन झोपू लागला आणि कधीकधी तो अख्खी रात्र घरापासून दूर मित्राच्या घरी घालवायचा. माझ्या लग्नाला 15 दिवस उलटून गेले होते आणि माझ्यासोबतही तेच होत होते. ही अडचण मी आईला सांगितल्यावर ती पण म्हणाली की चूक तुझीच आहे, तू तुझ्या नवऱ्याला तुझ्या जवळ का येऊ देत नाहीस? पण मी तिला म्हणाले की माझ्यासोबत काय होते ते मला माहीत नाही आणि मी अशी प्रतिक्रिया का देऊ लागते. आई म्हणाली, तुझे घर सावरून घे, तुझ्या सासरचे लोक खूप छान आहेत, तिथे तू आमचा अपमान करू नये अशी आमची इच्छा आहे. इथे माझ्या सासरच्या घरी माझे सासू सासरे, नणंद यांच्याही लक्षात येत होते की माझा नवरा माझ्याशी बोलत नाही, पण तरीही त्यांनी या सगळ्याकडे अशा प्रकारे दुर्लक्ष केले की त्यांना काही फरक पडत नाही. एके दिवशी मी स्वतः माझ्या सासूला सर्व काही सांगितले आणि मी म्हणाले की हे सर्व माझ्यासोबत का घडते ते मला कळत नाही. जेव्हा शशी माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मला अचानक राग येतो आणि मी त्याचा अपमान करू लागते. माझ्या सासूबाई म्हणाल्या, मला तुझी नजर काढू दे. लग्नाच्या दिवशी तुम्ही दोघे नवरा बायको खूप छान दिसत होते, त्यामुळेच लोकांची वाईट नजर तुमच्यावर पडली असावी. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या की माझा मुलगा लग्नानंतर पूर्णपणे कोमेजला आहे. या लग्नाने तो खूप खुश होता, पण आता तुझ्याशी लग्न केल्यावर तो अजूनच दुःखी दिसतोय. तुम्हा दोघांची जोडी खूप चांगली आहे. स्तुती केल्याशिवाय कोणालाच थांबता येत नव्हते. माझ्या सासूबाई जे काही सांगत होत्या ते मी शांतपणे ऐकत होते. मला असे वाटत होते की मी माझ्या संवेदनांमधून पूर्णपणे बाहेर आले आहे. मी माझ्या पतीच्या बचावात काहीही बोलू शकले नाही. माझ्या जिभेला कुलूप लागल्यासारखे वाटले. मला कळत नाही की मला जेव्हा जेव्हा माझ्या पतीशी बोलायचे होते तेव्हा मी त्याला काहीच बोलू का शकत नव्हते. तो मला ओरडायचा आणि मी गप्प बसायचे. मी माझ्या घरी खूप आनंदी होते आणि सगळ्यांशी दिलखुलास बोलायचे. सासरच्या घरी आल्यानंतर मला कोणाशी बोलावेसे वाटत नव्हते. असे काय झाले ते मला माहीत नाही. एके दिवशी माझे वडील म्हणू लागले, माझी मुलगी जी खूप हसायची ती आता कोमेजली आहे, जणू ती हसायलाच विसरली आहे. आणि हे खरे होते की मी हसणे पूर्णपणे विसरले होते, कारण एवढी मोठी समस्या लग्नानंतरच माझ्या आयुष्यात आली होती. मला माझ्या नवऱ्याचे प्रेम नीट मिळू शकले नाही, पण मी माझे प्रेम त्याच्या मनातून पूर्णपणे काढून टाकले होते. एके दिवशी रात्रीच्या वेळी माझी सासू माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई जा आणि तुझ्या सासऱ्यांचे पाय दाब. आता या म्हाताऱ्या हातात पाय दाबण्याइतका जीव माझ्याकडे नाही. मला वाटले की आई हे काम माझ्या नंदेलाही सांगू शकते, वडिलांचे ती पाय दाबू शकते. मलाही लाज वाटू लागली होती की सून होऊन सासऱ्यांचे पाय दाबावेत. माझे सासरे आजारी होते, त्यामुळे ते अंथरुणाला खिळून राहत होते. सासूबाईंच्या सांगण्याप्रमाणे मी त्यांचे पाय दाबायला तिच्या खोलीत गेले. मी माझ्या सासऱ्यांचे पाय दाबून जेमतेम 10 मिनिटे झाली होती तेव्हा माझ्या सासूबाई ज्यूसचा ग्लास घेऊन आल्या.
आणि ती म्हणाली, सुनबाई हा ज्यूस पी, तू थकली असशील, हे प्यायलास तुला एनर्जी मिळेल. मी थकले होते आणि मग मला पण अशक्तपणा खूप जाणवत होता. म्हणूनच मी माझ्या सासूच्या हातातून ज्यूसचा ग्लास घेतला आणि तो माझ्या ओठांना लावताच मला आतून काहीसा वास येत आहे असे मला वाटले. मग मी त्या वासाकडे दुर्लक्ष केले आणि विचार केला की माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी खूप प्रेमाने हा रस तयार केला आहे, मी तो प्यावा. माझ्या सासूबाईंनी तयार केलेला रस मी प्यायला आणि पुन्हा मी सासऱ्यांचे पाय दाबण्यात मग्न झाले. थोडा वेळ गेला होता की अचानक मला झोप येऊ लागली आणि मी माझ्या सासऱ्यांच्या बेडवर पडून कधी झोपी गेले ते मला कळलेच नाही. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मला दिसले की मी माझ्या खोलीत बेडवर आहे. रात्रभर माझ्यासोबत काय झाले ते मला आठवत नव्हते. आता हे रोजच होऊ लागले. रोज सासऱ्यांच्या खोलीत जायचे, ज्यूस प्यायचे आणि कधी झोप लागायची ते कळायचे नाही. आता माझ्या सासूबाई मला रोज विचारायची, सुनबाई तुझी तब्येत ठीक आहे ना? नसले तरी मी एकदम बरी आहे असं त्यांना सांगायचे. माझी प्रकृती दिवसेंदिवस ढासळू लागली. शिवाय एका दिवशी मी स्वयंपाकघरात गेली. पपई स्वयंपाकघरात ठेवली होती ते मी पाहिलं. मी ते खायला कापत असताना अचानक माझ्या सासूबाई स्वयंपाकघरात आल्या आणि माझ्या हातातील पपई हिसकावून घेतली. ती म्हणाली की तू हे खाऊ शकत नाहीस, जर तू हे खाल्ले तर वाईट होईल. पपई खाण्यात इतकं वाईट काय असू शकतं? या माझ्या सासूबाईंच्या विधानाचं मला खूप आश्चर्य वाटलं. जेव्हा मी तिला पपई का खाऊ शकत नाही असे विचारले तेव्हा तिने ते टाळले आणि मला स्वयंपाकघरातून बाहेर फेकले. मग त्या दिवसानंतर मला घरी पपई दिसली नाही आणि माझ्या सासूबाई मला माझ्या तब्येतीबद्दल वारंवार विचारत असत. इथे माझा नवरा माझ्याशी अजिबात बोलत नव्हता. तो कामावरून घरी परतल्यावर आंघोळ करायचा, अन्न खाऊन घराबाहेर पडायचा. मी बऱ्याचदा पाहिलं होतं की मी जेव्हा जेव्हा काही कामासाठी माझ्या खोलीतून बाहेर पडते तेव्हा माझ्या सासूबाई आणि नणद आपापसात बोलत असत आणि दोघेही मला पाहताच गप्प व्हायच्या. जणू काही हे सगळे लोक माझ्याशी खेळ खेळत आहेत. माझ्या नंदेने माझ्याकडे बघताच ती म्हणाली की वहिनी तुम्ही कधी आलात? आम्हाला कळलेही नव्हते. हे सर्व लोक या कटात सामील असल्याचे मला समजत होते. शशी माझे काहीही ऐकत नव्हता की मी त्याच्याशी याबद्दल बोलले असते. या लोकांनी मला माझ्या आईवडिलांच्या घरीही जाऊ दिले नाही. माझ्याकडे मोबाईलही नव्हता. लग्नानंतर मी अजून माझ्या आईवडिलांच्या घरी गेले नव्हते. उलट माझे आईवडील एके दिवशी इथे मला भेटायला आले होते. आता हळूहळू मला काहीतरी चुकतंय हे जाणवत होतं. मला वाटलं इथे काहीतरी चुकतंय का? पण काय चुकतंय ते समजत नव्हतं. मला कळायला हवं होतं की हे लोक माझ्यासोबत काय वागत आहेत आणि ते का करत आहेत. मला माझ्या प्रश्नांची उत्तरे एका परिस्थितीत मिळू शकली असती. मी मनात एक योजना बनवली होती. मला या लोकांचे रहस्य कसे तरी कळायचे होते आणि या घरातून चोरून बाहेर पडावे लागेल त्याआधी की खूप उशीर होईल आणि हे लोक मला कुठेतरी गायब करतील आणि ते माझ्या कुटुंबियांना माझ्याबद्दल कोणतीही बातमी देणार नाहीत. अशा प्रकारे माझ्या कुटुंबीय माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. आता जवळपास 2 दिवस मी माझ्या सासऱ्यांचे पाय दाबायला गेले नव्हते आणि मी सुद्धा उपवास करत होते. म्हणूनच मी घरी बनवलेले अन्नही खात नव्हते. उपवास असूनही मला अशक्तपणा जाणवत नव्हता आणि माझी तब्येतही एकदम ठीक होती. मला समजले की हे सगळे काहीतरी खाऊन पिऊन तर होत नाही ना. यावेळी माझा मित्र कोण आणि शत्रू कोण हे मला समजत नव्हते. 2 दिवस माझी तब्येत एकदम ठीक होती आणि आता मी ठरवले होते की उद्या पण उपवास ठेवणार आणि घरी काही खाणार नाही, कारण मी उपवासाने पूर्णपणे ठीक आहे. मला एकदम हलकं वाटत होतं. माझे डोकेही जड होत नव्हते. पण मला शशीशी बोलायचं होतं. शशी निर्दोष आहे असे माझे मन मला का सांगत होते कळत नाही. शशीचा या लोकांशी संबंध नव्हता. त्याचं माझ्यावर प्रेम होतं. मला शशीची वाट पाहायची होती आणि त्याच्याशी बोलायचे होते. पण शशी खोलीत येत नव्हता. मला खूप दुःख झाले.
मी पुन्हा शशीला पाहिले आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याने प्रचंड उदासीनता दाखवली. माझ्याशी काहीही बोलला नाही आणि तो घरातून निघून गेला. मी खोलीत आले आणि खूप रडू लागले. तेवढ्यात सासू मला घ्यायला आली. ती म्हणाली, सासऱ्यांचे पाय दाब. आज मी सासऱ्यांचे पाय दाबायला गेले होते, कारण मला माझा प्लॅन अंमलात आणायचा होता. सत्य जाणून घेण्यासाठी मला धैर्य वाढवावे लागले आणि हे पाऊल उचलावे लागणार होते. त्या दिवशी मी सासऱ्यांच्या खोलीत त्यांचे पाय दाबायला गेले आणि माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी ज्यूस आणला. मी तिला सांगितले की मी ज्यूस पिणार आहे. माझ्या सासूबाईंनी मला ज्यूस दिला होता आणि खोलीबाहेर गेली होती. सासरे नजरेआड होताच मी लगेच ज्यूस बेडखाली फेकून दिला आणि ज्यूस प्यायल्याचे नाटक केले. सासऱ्यांचे पाय दाबताना मी गाढ झोपेत गेल्यासारखी प्रतिक्रिया देऊ लागले. मी डोळे मिटून बेडवर पडले होते. माझ्या सासऱ्यांनी मी झोपले आहे की नाही हे तपासताना काही वेळ गेला होता. मग माझ्या सासऱ्यांनी माझ्या सासूबाईंना बोलावून देव जाणे काय वाचायला सुरुवात केली. तेव्हा माझे सासरे माझ्या सासूला म्हणाले, आता तू खोलीतून जा, मला माझे काम करायचे आहे. मला खूप भीती वाटत होती. सासरे काय वाचून माझ्यावर फुंकर घालत होते कुणास ठाऊक. त्यांच्या हातात काहीतरी होते जे ते माझ्यावर शिंपडत होते. माझ्या सासूबाईंनी अजून खोली सोडली नव्हती. माझ्या सासऱ्यांनी मला हात लावण्याचा प्रयत्न करताच अचानक माझे डोळे उघडले, कारण मला आता ते सहन होत नव्हते. मला शुद्धीवर आलेले पाहून माझे सासरे आणि सासू आश्चर्यचकित झाले. मग मी त्यांना विचारले, तुम्ही दोघे माझ्यासोबत हे काय करत आहात? माझे सासरे गप्प झाले आणि मला काहीही सांगायला तयार नव्हते. माझ्या सासऱ्यांच्या हातात पाण्याची बाटली होती. ती कसली होती मला माहीत नाही आणि त्यांच्या हातात एक अगरबत्ती होती ज्याचा सुगंध खोलीभर दरवळत होता. मी खूप घाबरले आणि जोरात ओरडू लागले. माझ्या सासूबाई मला म्हणू लागल्या, गप्प बस, तू ज्यूस प्यायला नाहीस का? पण मला समजले की या लोकांनी माझे काही वाईट करण्याआधीच मी एवढ्या जोरात ओरडायला सुरुवात केली की आजूबाजूचे लोक आमच्या घरात आले आणि आमचा दरवाजा वाजवू लागले. कदाचित माझे पतीही दारात हजर असावेत आणि एवढी गर्दी पाहून ते तयार झाले असतील. घराच्या दाराची चावी त्याच्याकडे होती. त्याने पटकन दार उघडले आणि घरातील सर्व लोकही आत आले होते. माझी सासू माझे तोंड बंद करत होती, पण मी तिला दूर ढकलले आणि माझ्या सासऱ्यांची काठी हातात घेतली आणि म्हणाली की जर कोणी माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केला तर मी त्या काठीने मारेल. मी धावतच खोलीतून बाहेर पडले तेव्हा मी शशीला दणका दिला. तो म्हणाला, हा काय गोंधळ आहे? मी शशीला म्हणाले की तुझे आई-बाबा माझ्यासोबत काय करतात हे मला माहीत नाही आणि त्यामुळेच मी तुझ्या जवळ येत नाही. या सगळ्यात ह्या लोकांचा हात आहे. हे लोक असे काही करत आहेत की आज मी अशी झाली आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी मी तुझ्या वडिलांच्या खोलीत गेले आणि तुझ्या आईने दिलेला मादक रसही मी आज प्यायले नाही. त्यामुळे मी बेशुद्ध झाले नाही. मी बेशुद्ध झाल्यावर हे लोक माझ्यासोबत काय करतात माहीत नाहीत. माझ्या नवऱ्याने ती बाटली माझ्या सासऱ्यांच्या हातात पाहिली आणि खोलीत अगरबत्ती जळत असल्याचे पाहिले. तेव्हा वस्तीतील सर्व लोक आणि माझे पती गोंधळले आणि त्यांनी माझ्या सासऱ्यांच्या लोकांवर संशय घ्यायला सुरुवात केली. इकडे मी खूप जोरात ओरडत होती, पण माझी नणंद अजिबात मदतीला आली नाही. तीही एका कोपऱ्यात शांतपणे उभी होती. माझ्या पतीने आधी सर्व लोकांना घरातून बाहेर काढले आणि नंतर घराचा दरवाजा आतून लॉक केल्यानंतर त्यांनी आईवडिलांना विचारले, हे सर्व काय होत आहे आणि तुम्ही सर्व काय करत होता? माझ्या सासूबाई म्हणू लागल्या, तुझी बायको खोटं बोलत आहे. माझे पती म्हणाले, मग हे सर्व तुमच्या हातात काय आहे आणि हा सुगंध खोलीत का दरवळत आहे? यावेळी माझ्या पतीने आईवडिलांकडे रागाने पाहत प्रश्न विचारला. माझे सासरे खूप घाबरले होते. त्यांनी आपली चूक मान्य केली आणि दीपिकाचा बदला घेण्यासाठी आपण हे सर्व केल्याचे सांगितले. खरं तर माझ्या सासऱ्यांना काळी जादू माहीत होती. माझ्या सासूबाई म्हणाल्या की जेव्हा तू दीपिकाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तू घरी येताच गोंधळ घातलास की तुला त्याच मुलीशी लग्न करायचं आहे, तर तू आमच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करावं अशी आमची इच्छा होती, पण तू घरात खूप गोंधळ घातला. तुझ्या आग्रहास्तव आम्ही या मुलीशी लग्न करून तिला आमची सून म्हणून या घरात आणले. माझ्या सासूबाई म्हणू लागल्या, आम्हाला वाटलं होतं की माझा मुलगा एखाद्या मुलीला पाहून वेडा होऊन तिच्यासाठी एवढा गदारोळ माजवू शकतो, तर लग्नानंतर घरी आल्यावर आमचा मुलगा पूर्णपणे आमच्या सुनेचा होईल, त्याच्या आईवडिलांकडे आणि बहिणीकडे लक्ष देणार नाही. म्हणूनच माझ्या सासऱ्यांनी काळी जादू केली आणि त्यांच्या जादूच्या प्रभावाने मला प्रत्येक खाण्यापिण्याचे पदार्थ दिले. मी जे काही खाल्ले किंवा प्यायले त्याचा माझ्यावर परिणाम झाला आणि त्याचप्रकारे मी माझ्या पतीचा अपमान करू लागले. त्यामुळे माझा नवरा माझ्यापासून दूर जाऊ लागला. आमच्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासून मी माझ्या नवऱ्याचा अपमान करत होते. माझी सासू मला पाय दाबण्याच्या बहाण्याने माझ्या सासऱ्यांच्या खोलीत पाठवायची आणि ती रसात मिसळून नशा करणारे औषध आणायची. ज्यूस प्यायले की मी बेशुद्ध व्हायचे आणि मी बेशुद्ध झाल्यावर माझे सासरे माझ्यावर काळी जादू करायचे. म्हणजे मी माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर ठेवेल आणि जेव्हा माझा नवरा मला खूप कंटाळेल तेव्हा एक दिवस तो मला सोडून देईल आणि सासू सासरे त्यांच्या प्रयत्नात यशस्वी होतील. माझ्या सासूबाई मला पपई खाण्यास मनाई करत असत, कारण पपई खाणाऱ्या व्यक्तीवर माझ्या सासऱ्यांची काळी जादू असर करत नाही. म्हणूनच माझ्या सासऱ्यांनी मला पपई खाऊ नये म्हणून सक्त मनाई केली होती. माझ्या सासूबाईंनी घरात पपईची एक खूणही राहू दिली नाही. ही संपूर्ण कहाणी माझ्या पतीसमोर आली तेव्हा माझ्या पतीने आईवडिलांना सांगितले की मी तुम्हा लोकांना कधीही माफ करणार नाही. माझे पती रागावले आणि त्यांच्या खोलीत कपडे बांधू लागले आणि म्हणाले, दीपिका तू माझ्यासोबत चल, आता आपण इथे राहणार नाही. माझ्या सासू आणि सासऱ्यांनी त्यांची चूक मान्य केली. ते लोक माझ्या नवऱ्यासमोर हात जोडून माफी मागत होते आणि ते माझी माफीही मागत होते. माझे सासू सासरे आणि नंदेने आम्हा दोघांसमोर हात जोडून आम्हाला थांबवले. त्यांच्या लाचारीपुढे आम्ही हतबल होतो, कारण त्यांना एक संधी द्यायला हवी असं ते म्हणाले होते. त्यानंतर ते पूर्णपणे ठीक होतील. तरीही त्यांनी अशी चूक केली तर तुम्ही घर सोडू शकता. माझ्या पतीनेही माझी माफी मागितली होती आणि मी माझ्या पतीला माफ केले होते, कारण या सगळ्यात माझ्या पतीची चूक नव्हती. माझे सासू आणि सासरे आता पूर्णपणे बरे झाले आहेत आणि आम्ही आमच्या नंदेचे लग्न केले आहे. ही आपली मोठी चूक होती हे त्यांनी मान्य केले आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा मी काढून घेईल असे त्यांना वाटले, पण मी तशी अजिबात नव्हते. आता माझी तब्येत पूर्णपणे ठीक आहे आणि माझ्या सासऱ्यांनी त्यांची काळी जादू करणे पूर्णपणे बंद केले आहे. आता ते माझ्यावर किंवा इतर कोणावरही हे करत नाहीत. माझ्या नवऱ्यात आणि माझ्यात खूप प्रेम आहे. आम्ही सगळे एकाच घरात एकत्र राहतो. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छिते की एखाद्याचा गैरसमज करून घेण्यापूर्वी त्याला किंवा तिला संधी द्या, म्हणजे तो किंवा ती तुमच्यासाठी चांगले होईल. तर ते अजूनही तुमच्याशी चांगले नसतील तर तुम्ही त्यांना शिक्षा करण्याचे हकदार आहात, परंतु तुम्ही त्यांच्याकडून बदला घेण्याचा आधीच दृढनिश्चय केला तर संबंध खराब होतात.